जगामध्ये कोणते असे वीस टॉपचे देश आहेत जे चहाचे उत्पादन घेतात? जागतिक लेवलला कोणकोणते देश आहेत जिथे चहाचे बोर्ड आहेत? आंतरराष्ट्रीय चहा दिवस कधीपासून साजरा केला जातो? कोणत्या तारखेला केला जातो? नमस्कार, मी शिवाजी अंडोरे. छोट्या किंवा मोठ्या गुंतवणुकीत चहापत्ती व्यवसाय सुरू करून यशस्वी करण्यासाठी थेट आसामहून सपोर्ट. चहा चहा संपूर्ण जगाचं लोकप्रिय पेय, पण उत्पादन करणारे जे देश आहेत हे खूप कमी आहेत आणि जास्त प्रमाणात उत्पादन करणारे जे देश आहेत ते जवळजवळ वीस देश असावेत. त्यापैकी मी काही देशांची नावं आपल्याला सांगू शकतो. Bharat, Argentina, Bangladesh, China, Georgia, Russia, Iran, Indonesia, Japan, Ken Kenya, Malawi, Mozambique, Sri Lanka, South Africa, Taiwan, Thailand, Turkey, Tanzania, Uganda, Zimbabwe, Zambia असे हे देश आहेत जे जास्त प्रमाणात चहा उत्पादन करतात. उत्पादन करणाऱ्या या देशांच्या नावावरून आपल्याला लक्षात येईल की मोठे मोठे असे काही देश आहेत जे ह्या चहाचे उत्पादन करत नाही, परंतु खूप साऱ्या प्रमाणात तिथेही चहा लोकप्रिय आहे. ह्या सर्व गोष्टीचा विचार करून आपल्याला एक्सपोर्ट हा एक ऑप्शन व्यवसायासाठी ओपन होतो. तर ह्या गोष्टीवर आपल्याला नक्कीच विचार करायला पाहिजे. ज्या देशामध्ये चहाचं पीक येतं त्या देशामध्ये काही सिलेक्टेड असे काही देश आहेत ज्यामध्ये त्या देशांनी आपल्या चहा व्यवसायाला नियंत्रित करण्यासाठी बोर्ड नियोजित केलेले आहेत. तर जगामध्ये एकूण आठ चहाचे बोर्ड आहेत. Bharat, Bangladesh, Indonesia, Kenya, Malawi, Sri Lanka, China आणि तांजिया. त्यासोबतच नेपाळमध्ये चहा आणि कॉफीचा एक बोर्ड आहे. तर हे सर्व बोर्ड यामधून जे चहा विक्री होते ती पू संपूर्ण जगामध्ये एक्सपोर्ट केली जाते. अशा छोट्या व्हिडिओमधून आपलं नक्कीच व्यावसायिक ज्ञान वाढणार आहे. मात्र आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आपण लवकरच होणाऱ्या प्रशिक्षणामध्ये सहभागी व्हा. आंतरराष्ट्रीय चहा दिवस एकवीस मेला आंतरराष्ट्रीय चहा दिवस साजरा केला जातो. हा चहा दिवस अशा महिलांचा सन्मान आहे की चहा पिकापासून चहा कपापर्यंत त्यांचा हा हातभार आहे. त्यांचे आरोग्य, त्यांची संस्कृती, सामाजिक आर्थिक विकासासाठी योगदान हे तितकेच महत्त्वाचे आहे. चहा हा स्थानिक पातळीवर म्हणजे स्थानिक क्षेत्रामध्येच पिकवला जातो. तेरा करोडपेक्षा जास्त लोकं या चहा व्यवसायावर अवलंबून आहेत आणि त्यांचं हे उपजीविका ही फक्त चहा व्यवसायावर अवलंबून आहे. जगभरातील चहाचा प्रदीर्घ इतिहास आणि सांस्कृतिक आर्थिक महत्त्व तसेच ग्रामीण विकास, गरिबी निवारण आणि विकसनशील देशातील अन्नसुरक्षा यामध्ये महत्त्वाची भूमिका ओळखून संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने एकवीस मे हा आंतरराष्ट्रीय चहा दिवस घोषित केला. चहा क्षेत्र गरिबी कमी करण्यासाठी, नैसर्गिक साधनांचा संरक्षण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते.
चहाचा ब्रेक किंवा tea ब्रेक ही परंपरा इंग्लंडमध्ये दोनशे वर्षापासून आहे आणि आता आपल्या भारतामध्ये आपण चहा ब्रेक घेतो किंवा tea ब्रेक घेतो. हा ब्रेक ज्या ब्रेकमध्ये आपण चहा पिता पिता आपण वैयक्तिक चर्चा किंवा वैयक्तिक काही कॉल्स असतील, फोन कॉल्स असतील, सोशल मीडियाचा वापर असेल, हे आपण सहजपणे करत असतो. tea ब्रेकमध्ये सहकाऱ्यांशी आपण वैयक्तिक चर्चा करतो किंवा ऑफिस किंवा कंपनीमध्ये तसेच देशामध्ये काय चालू आहे ह्या चर्चा आपण त्यावेळेस करत असतो. त्यामुळे कामावरचा ताण कमी होतो. tea ब्रेकनंतर स्टाफ किंवा वर्कर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्साहाने काम करताना दिसत असतात. आपण काही चहाविषयी, काही जनरल नॉलेजविषयी आपण माहिती घेऊया. चहाचे पहिले पुस्तक इसवी सन पूर्व आठशेमध्ये लू यू यांनी लिहिले होते. युरोपमध्ये पंधराशे साठमध्ये पोर्तुगीज Jesuit Father Gaspar de Cruz यांनी चहा युरोपात आणला. यू केमध्ये ninety seven point five percent चहा ही tea बॅगमध्ये वापरली जाते. भारतामध्ये पर्यटन क्षेत्र सोडलं तर सगळ्यात मोठं औद्योगिक क्षेत्र हे चहा आहे. जगामध्ये सर्वात जास्त उत्पादन करणारे देश हे चायना, भारत आणि केनिया आहे. ग्रीन tea आणि ब्लॅक tea हे एकाच झाडापासून बनतं, त्याचं नाव आहे कॅमेलिया सायनेसिस. चहापत्ती व्यवसायाविषयक अधिक माहिती मिळवण्यासाठी आणि व्यवसाय सुरू करण्यासाठी आपण BOSSiii Chai App install करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि या व्हिडिओला कमेंट करा.